उपवास करायचा. आपल्याकडे तो उपवास असतो, परंतु दर तासाने त्या लिंगाचा अभिषेक केला जातो आणि शिवमहत्व सांगितले जाते. अशा पद्धतीने तिकडे शिवरात्री होती. आणि आज जी एकादशी आहे, हे प्रवचन करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एकादशीचं महत्त्व अतिशय महत्त्वाचं आहे. आजची एकादशी जी आहे ती काय नाव आहे तिचं? विजया एकादशी आहे. का बरं हिचं नाव एकादशी, विजय एकादशी ठेवलं गेलं? त्याचं कारण असं आहे, प्रभू रामचंद्रांना सुद्धा एकादशी करायचं व्रत सांगितलेलं होतं. कारण रावणासारखा बलाढ्य शत्रू, रावणासारखा बुद्धिमान शत्रू असा रामाला सुद्धा, भगवंत रामांना सुद्धा काय करायचं होतं? हरवायचा होता. आणि म्हणून हे जे जो माणूस हे व्रत करील त्याला विजय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हे एकादशीचं व्रत करायचं असतं. एकादशीच्या दिवशी घरामध्ये अन्न शिजवत, मी ह्या सगळ्या भगिनींना सांगणार आहे की आपल्या नातवांना संस्कार आपल्याला करायचे. आता सगळ्यांना नातूच असतील, मुलांचा विषय नाही, कारण तिथं समोर पुढं असलेले फक्त एवढेच आमचे तरुण आहेत. त्यांच्यावरती संस्कार करायचे म्हणजे काय करायचं? गुणांचा गुणाकार आणि दोषांचा भागाकार करायचा. गुण वाढवायचे. कशाने वाढवायचे? आपण जे करू, आपल्या घरामध्ये जी मुलं आहेत ती मुलं सुसंस्कारित करण्यासाठी सगळ्यात मोठं जर योगदान कुणाचं असेल तर कुणाचं आहे? आजी आजोबाचं. का बरं? त्याचं काय कारण असेल? या ठिकाणी आता बरेच आजी आजोबा कट्ट्यावरती बसलेले असतील, टाइम पास करीत असतील, परंतु आपल्या घरामध्ये जो बाळकृष्ण वाढतोय तो पुढं पुढं जाणार आहे, ह्याची काळजी आपण केली पाहिजे. कारण जे वयोगट असतात मुलांचे, ह्या वयोगटामध्ये आजी आजोबांनी जर मुलांच्यावरती प्रेम केलं तर त्यांचा भावना अंक वाढतो. काय वाढतो? मुद्दा म्हणून सांगतोय तुम्हाला, त्याचं कारण असं आहे, जे आपल्याला उपयोगी पडावं तेच सांगावं. ह्याच वेळेस त्या मुलांना जर हिडस पिडस केली तर घरामध्ये हिटलर जन्मायला टाइम लागत नाही. आणि नंतर मग शिमगा करण्यात अर्थ नाही. आणि म्हणून आपल्या हातात काय आहे तर आपली ही लहान लेकरं आहेत, त्यांच्यावरती संस्कार करायचा आहे. पण संस्कार करत असताना आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये व्रत व्याकरणे आहेत, एकादशी आहे. एकादशीच्या दिवशी जेवढं तुम्ही जेवढं कराल तेवढा परिणाम. घरामध्ये एक झेरॉक्स मशीन आहे. काय आहे? झेरॉक्स मशीन. जी आजी काय करते, आजोबा काय करतात, आई काय करती, त्याचं काय करते, त्याचं काय करते, झेरॉक्स काढत असतो आणि त्याची प्रिंट त्याच्या मेंदूमध्ये असते. ते ठसे त्या मुलाच्या मेंदूमध्ये काय होतात, राहतात. आणि म्हणून एकादशीच्या दिवशी, आज विजय एकादशी आहे, अशी दुसरी एकादशी आपल्याकडे येणार आहे, त्या एकादशी दिवशी आपल्या मुलांना सांगा. कारण का तर अतिशय अवघड आपल्या हिंदू सनातन धर्माचं झालेलं आहे. एक वारकरी शिक्षण संस्था नसती तर शिवाजी महाराजांचा काळ आपल्यावरती एक पाहायला मिळाला असता. जोग महाराजांचे आपल्यावरती खूप उपकार आहेत. हे बघा, ही लहान मुलं आपल्याकडे दिसतात, घरदार सोडून आलेली आहेत. कुणासाठी आले होते? भले ते वाजवायला आले असतील, कीर्तनकार करायला आले असतील, पण ह्या धर्माचं रक्षण करण्यासाठी ही जन्माला आलेली ही अवतारी पुरुष आहेत. का आप का बरं आपल्या खिशातले 10 रुपये निघत नाहीत. मग अशी मी कट्ट्यावरती बसलो होतो, एक बाबा मला म्हटले, ही लोक पैसे घेतात, पैसे घेतात म्हणे. मी त्यांना म्हटलं, आमचा वारकरी इथून पुढे विमानात आला तरी चालेल, 5 स्टार गाडीमध्ये आला तरी चालेल. का बरं? कोण आहे आमची ही देवळं जर टिकायची असतील, आमचा धर्म टिकायचा असेल, कोण सावरणार ह्याला? आणि ह्या सावरण्यासाठी आपल्याला हे राष्ट्र मोठं होण्यासाठी, हा देश मोठा होण्यासाठी, हा संप्रदाय मोठा होण्यासाठी तुम्ही भगिनी किती चांगलं काम करताय बघा. तुम्हाला काय मिळू द्या नका मिळू द्या, परंतु तुमच्याकडून 4 पाहणारी जी मुलं आहेत ना, त्यांच्यावरती नकळत संस्कार होऊन जातात आणि हे झालेले संस्कार टिकतात. तुम्हाला असं वाटून देऊ नका की आम्ही काय म्हटलो, आम्ही प्रार्थना म्हटलं की त्याचा उपयोग होतो का नाही, आम्ही भजन म्हटल्यानंतर त्याचा उपयोग होतो का नाही, तर त्याचा उपयोग जरूर होतो. तुम्ही घेतलेलं नामस्मरण आणि तुम्ही न सांगता अदृश्य पसरत, संपूर्ण अदृश्य पसरत आणि त्याचा परिणाम लोकांच्या वरती होतो. तुम्ही असं कधी म्हणू नका आम्ही आले 4 जण आहे, 10 जण, अजिबात नाही. तुम्ही राष्ट्राचं काम करता, देशाचं काम करता, समाजाचं काम करताय, अतिशय चांगलं तुम्ही काम करताय. लक्षात आलं का? आणि म्हणून अशा पद्धतीने संस्कार आपल्याला आपल्या देशातल्या मुलांच्यावरती, आपल्या ज्या दिवशी अन्न खाईल ते मी पुढं सांगत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. इतकं शुद्र प्रकारचं ते अन्न त्या दिवशी असतं. त्या दिवशी निश्चितच उपवास केला पाहिजे आणि आपण स्वतः शुद्ध झालं पाहिजे. हे असं केल्यानंतर काय होणार आहे? भजन केलं, कीर्तन केलं, प्रवचन केलं, उपवास धरला, काय होणार काय?
तुम्ही आता पहिली इयत्तेत असता तर निश्चित दुसरी इयत्तेत असाल. म्हणजे काय की ज्यावेळेस तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कराल, तीर्थव्रत कराल, त्यावेळेस ऑटोमॅटिकली अंतःकरण शुद्धी होईल. आता मग प्रश्न येतो, अंतःकरण म्हणजे काय आहे का अंतःकरण सगळ्यांना? अंतःकरणाचे घटक किती आहेत? हा सगळा पहिलीतला अभ्यास आहे. अंतःकरण चतुष्ट म्हणतात त्याला. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार ह्या चार गोष्टीला काय म्हणतात? अंतःकरण चतुष्ट. मग ते शुद्ध होतं म्हणजे काय होतं? आपलं अंतःकरण शुद्ध होतं म्हणजे काय होतं? आपला सत्वगुण वाढतो आणि सत्वगुण वाढल्याच्या नंतर आपल्याला हळूहळू ईश्वर प्राप्तीकडे आपली वाटचाल होते. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे? ह्या गोष्टी केल्या पाहिजे. जास्त वाढवत नाही. आपण पहिलाच दिवस आहे म्हणून पहिली ज्ञानेश्वरी ओम नमोजी आद्या. तर ओम काय आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांनी ओम हे का घेतलं? ओम हे आत्मस्वरूपाचं, निर्गुण परब्रह्माचं, सगुण परब्रह्माचं किंवा साक्षात विष्णू भगवंताचं प्रतीक आहे, वेदाचं प्रतीक आहे. आणि म्हणून आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिलं नमन केलं जातं. कुणाचं केलं जातं? गणेशाचं केलं जातं. का बरं केलं जातं? की हा एवढा मोठा प्रपंच उभा केला आहे बारणे साहेबांनी, 4 दिवसाचा सप्ताह, आणि तो सप्ताह पूर्णतेकडे जावा. आपला धर्म आपण म्हणतो सनातन आहे, जुना आहे. किती जुना आहे सांगता येत नाही, म्हणून त्याला काय म्हणलं जातं? जुना म्हटलं जातं, सनातन म्हटलं जातं. हा ओम कुठून तयार होतो? आकाशाचा गुण, आत्म्यापासून निघलेला हा शब्द हा कुठं येतो? आपल्यापर्यंत येतो. काय म्हणत येतो? सूर्यापासून जी शक्ती आहे, या प्रयोगशाळेने एक प्रयोग केला, तो आवाज नेमका कुठला निघतो? ओम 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 हा आवाज सर्व चालू आहे. अशा प्रकारची प्रकाशाची संवित सगळीकडे चालू आहे. आणि म्हणून सगळ्याचं आद्य असं दैवत जर कुठला असेल तर तो ओम आहे. आणि म्हणून माऊली म्हणतात ओम नमोजी आद्या. आणि तो ओम कसा आहे? तो वेद प्रतिपाद्य. आता बघा, वेदांत म्हणजे काय?
वेदांत म्हणजे अंत. कशाचा अंत? सगळ्याचा तात्पर्य निश्चय करण्याचा अंत वेदांत. जे देवाच्या मुखातून निघाले शब्द त्याला वेदांत म्हणतात. ज्याच्यावरती आपला धर्म, भक्ती, कर्म आणि ज्ञान, कर्म, उपासना आणि ज्ञान ह्याचा ज्याच्यावरती पाया आहे तो आमचा धर्म आणि त्याचं आद्य वेदांत. आणि त्या वेदांतामधला ओम हा साक्षात कशाचं प्रतीक आहे? ब्रह्म, विष्णू आणि महेश. उत्पत्ती, स्थिती आणि लय ज्यामधून ओम तयार होतो, ज्यामध्ये टिकतो आणि त्याच्यातच विलीन होतो, अशा पद्धतीने ह्या ओमची उपासना. आज उपासना सांगतोय. उपासना सांगताना तुम्ही परत म्हणाल योग याग इधी येणे नवे सिद्धी. आत्ता हरिपाठच करायचा आहे आपल्याला, वेळ कमी आहे त्याच्यामुळे वाढवत नाही. आणि म्हणून ओमची उपासना आपण करत असतो. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या. स्वसंवेद्य म्हणजे काय आहे स्वसंवेद्य? तुझा आहे तुझपासी परी जागा चुकलासी. तुकाराम महाराज काय म्हणतात? तुझा आहे तुझपासी परी तू जागा चुकलासी. म्हणजे काय हो? जे निर्गुण ब्रह्मतत्व आहे ते कुठं आहे? ते प्रत्येकाचं आहे, स्वतःचं चेतन तत्व आहे, स्वयंप्रकाश आहे, ते सत्य स्वरूप आहे, जे त्रिकाला बाधित आहे, देश काळ च्या पलीकडे असलेलं हे तत्व स्वयंप्रकाश तत्व, जे चेतन तत्व आहे, आहे का सगळ्यात चेतन तत्व आहे का? त्याची एक ओळख करून देतो आणि लवकर संपवतो. पहा, ते आहे पण दिसत नाही. कुठं आहे? मी आता या ठिकाणी बसलोय आणि बसल्या बसल्या मला हार्ट अटॅक आला, येऊ नाही पण आला. काय होईल हो? काय कराल तुम्ही? हा, ओरडत बसताल का डॉक्टरला फोन कराल? बरं, डॉक्टर आले तर काय करतील मग? डॉक्टर आले तर काय करतील?
काय करतील, काय पाहतील? पहिली नाडी पाहतील, दुसरं काय पाहतील? माझे हार्टबीट पाहतील, तिसरं काय पाहतील? मेंदूतून काय निघतात का नाही पाहतील, बरोबर की नाही? आणि सगळंच काय नसलं तर अजून काय, जुन्या काळामध्ये काय करायचे, कापूस आहे ना कापूस, तर कापूस हा असा धरायचे, जर चालू असलं तर म्हणायचे हे जिवंत आहेत, आणि ते हल्लच नाही तर काय म्हणणार, हे गेले. पण हे गेले म्हणजे कुठं गेले, कशात विलीन झाले? पण होते तर कशाने होते? पहा कशाने होते. मला चेतन तत्वाचा अभ्यास करायचा, मी स्वयंप्रकाश आहे. हे का सांगतो, माझ्या पुढं बसलेले जी लोक आहेत ना, हीच त्यांची उंची थोडीशी वाढलेली आहे. तुम्ही भजनेवाले आहेत, हे आमचे सगळे विद्यार्थी आहेत, त्याच्यामुळे यांना ह्या माहिती गोष्टी आहेत म्हणून सांगतो. पहा, ही इलेक्ट्रिसिटी आहे, बटन दाबलं तर लाईट लागेल की नाही? किंवा फॅन आहे, बटन बंद केलं तर फॅन बंद होईल, बरोबर का नाही? किंवा हा मोबाईल आहे, हा असा वरती फेकून दिला, खाली पडन का? का पडल बरं? त्याचं कारण गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. आणि बटन दाबल्यावर तर लाईट चालू होईल, जी लाईट जी आहे ती जर आपण बंद केला बटन तर लाईट बंद होईल, बरोबर की नाही? म्हणजे त्या ठिकाणी काय आहे, विद्युत शक्ती आहे. जसं मोबाईलवरती टाकल्यानंतर खाली पडतो म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, त्याचप्रमाणे ही कुठली शक्ती आहे, विद्युत शक्ती आहे. आणि जशी ही शक्ती आहे तशी मन ही एक शक्ती आहे. आत्मा ही सर्वत्र मोठी असलेली शक्ती आहे. तुमच्या माझे सगळ्यांची मन वेगवेगळी आहेत, पण सगळ्यांचा आत्मा काय आहे, एकच आहे. लक्षात घ्या, तो स्वयंप्रकाश आहे, तो सत्य आहे. किती सत्य आहे? इथं प्रकाश आहे, इथं ज्ञान आहे, तेच अमेरिकेमध्ये आहे, तेच जपानमध्ये आहे, तेच इंग्लंडमध्ये आहे. तो एकच आहे, सर्वत्र आहे. पण मन कसे आहेत? वेगवेगळी आहेत. म्हणजे मी इथून गेलो तर कुठं गेलो? मनाने गेलो, आत्म्याने गेलो, पण आत्मा आहे की नाही? आहे. असा तो स्वसंवेद्य असलेला भगवंत कुणाजवळ आहे? तुझा आहे तुझ पासी, परी तू जागा चुकलासी. आणि आम्हाला कुठला शोध करायचा आहे?
Who is I am, मी कोण आहे? रात्रंदिवस आम्हाला काय आहे? युद्धाचा प्रसंग आहे. आम्ही काय शोधायचे जीवनामध्ये आल्याच्या नंतर काय करायचे? फक्त हेच शोधायचे, मी कोण आहे, मी कोण आहे, मी स्वतः ब्रह्म आहे, अहम ब्रह्मास्मी. याचा शोध आम्हाला करायचा आहे. आणि ह्या शोधाचे आम्ही काय आहेत? प्रवासी आहोत. किती मोठे प्रवासी आहोत, किती प्रवास केला आम्ही माहिती आहे? 84 दशलक्ष योनी फिरल्याच्या नंतर एक मनुष्य जन्म, आणि पुढं कसा जन्म येणार आहे माहिती आहे का आम्हाला? आम्ही बैल होणार आहे का कुत्रा होणार आहे का काय होणार आहे? काय होणार काय विचार करा फक्त. बैल झाल्यावर काय, कुत्रा झाल्यावर काय? आपला जीव गुतला नाही पाहिजे, नाही तर बंगल्याच्या पुढे आपल्याला कुत्रा नाही तर कुत्री होऊन राहावं लागेल. काय लक्षात आलं का? म्हणून आपण काय केलं पाहिजे? ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारीजे. हे शब्द ब्रह्म अवशेष स्मूर्ती तेचे अवयव देखा अंगिक भाव तेथे लावण्याचा ठेवा अर्थशोभा. अष्टादशा पुराणे तीची मणिभूषणे पदपद्धती रेवणे प्रमेयरत्नाचे. वेळ आपला कमी आहे, मला 20च मिनिटं दिलेत, मी 25 मिनिटं बोललोय. महाराजांनी सांगितलं तर अजून अर्धा तास बोलेल. आणि म्हणून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी गणेशाचं जे वर्णन केलेलं आहे, आपण गणपतीची पूजा करतो, विद्येचं दैवत आहे, मग तो कसा गणपती आहे त्याचं साक्षात माऊलींनी सांगितलं. आकार उकार मकार हे तिन्ही शब्द एकवटले, तेने शब्द ब्रह्म आवडले, ते मी निवाले आदिबीजा. कसं आहे आकार, अपासून काय होतं? मी आमच्या मुलांना सांगता सांगता राहिलो, त्यांचा अभ्यास घेत होतो, तुम्हाला म्हटलं सांगतो मी, अ म्हणजे काय, आ म्हणजे काय, उ म्हणजे काय, आणि मग त्याला मी जोडला होता ओम. ओम म्हणजे काय? तर आकार, उकार आणि मकार. संपूर्ण जी आपली पूर्वमीमांसा आहे आपल्या धर्मामध्ये, सांख्यशास्त्र, योगशास्त्र, पूर्वमीमांसा अशी साही शास्त्र आहेत. त्याच्यापैकी पूर्वमीमांसा ही आपल्या धर्माचं प्रमुख ग्रंथ आहे तो. ओम पासून संपूर्ण अक्षर तयार झालं, ओम पासून संपूर्ण विश्व तयार झालं. आणि ह्या तिन्ही ओंकाराचा मिळून आकार चरणयुगल, उकार उदार विशाल, मकार महामंडल मस्तकावरी. कसा आहे गणपती आमचा? आकाराने काय आहे, उकाराने कशी त्याची मोठी आहे, सोंड कशी आहे, असं वर्णन माऊलींनी केलंय. हे शब्द ब्रह्म अवशेष, मूर्ती तेचे अवयव. कुठले अवयव आहेत हे? जे अवयव गणपतीचे सांगितलेले आहेत, कुठले कुठले सांगितलेले आहेत? शाही शास्त्र 18 पुराणे, त्यामध्ये षडदर्शन जे सांगितलेले आहेत ते 6 हात सांगितलेले आहेत. कुठले हात आहेत ते? प्रत्येक दर्शनाचे हात आहेत. जे शाही शास्त्र, जी आस्तिक आपली शास्त्र आहेत, शाही शास्त्र जे आहेत आस्तिक, ते काय आहेत? 6 हात आहेत. आणि आकार चलन कुल उकार उदार विशाल मकार महामंडल मस्तकावरी, हे तिन्ही शब्द एकवटले तेने शब्द ब्रह्म कवळले. हा शब्दाचा संपूर्ण प्रपंच कशामुळे झालाय? ह्या ओममुळे झालेला आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या वेळेस आता जर परत महाराजांनी सांगितलं तर संपूर्णपणे गणपतीचं आपण वर्णन करू. अशा पद्धतीने तुम्ही आता घरी जाताना एवढंच घेऊन जा की आमच्या घरात असलेला गणपती म्हणजे आमची नातवंड, आमची मुलं, आमची शेजाऱ्याची मुलं. कारण आता आमच्याकडं काय आहे, वेळ आहे. हा वेळ मला घालवायचा आहे कशात? कट्ट्यावर बसून घालवण्यापेक्षा मी शेजारच्या मुलांना काहीतरी शिकवल. मी जर शेजारच्या मुलांना शिकवलं तर त्याचा परिणाम माझ्या मुलांच्यावरती, माझ्या नातवांच्यावरती होईल. नाही तर शेजारची मुलं आपल्या घरावर दगडी टाकल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून आपल्या नातवाबरोबर, आपल्या मुलांच्या बरोबर आपण संस्कार केले पाहिजेत. आणि हे करताना तुम्ही म्हणाल त्याचा आम्हाला काय उपयोग, आम्हाला काय उपयोग, तुम्ही सगळं सांगताय खरं, असं करा आणि तसं करा, काय आम्हाला त्याचा उपयोग? नीट लक्ष देऊन ऐका. ज्यावेळेस आपण कुठलीही सेवा करतो, आमच्या या ठिकाणी विठ्ठल महाराज आहेत पहा, हे नावाला महाराज आहेत, हे गव्हाणे म्हणून नीट लक्षात ठेवा. हे आळंदीमध्ये कोण जर आजारी पडलं, कुणाचं ऑपरेशन असलं, हे डॉक्टर नाहीत, पण कुठल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आणि कुणाला फुकटमध्ये ऑपरेशन होईल ह्यांचा तो उद्योग असतो. आत्तापर्यंत कोट्यवधी रुपये लोकांचे वाचवले असतील.
ही समाजसेवा केल्याच्या नंतर मला काय मिळतं हा प्रश्न आहे की तुम्हाला आता जे संस्कार वर्ग सांगतोय करायला ते मला काय मिळतं ते सांगणार आहे तुम्हाला. ज्यावेळेस आपण आपलं स्वतःचं काम करतो, आपलं काम म्हणजे काय, माझ्या स्वतःनी जे स्वतःचं, त्यावेळेस आपण काय करत असतो, राग, भय, राग, धैर्य आणि शांती ह्याच्यामध्ये जे 6 विकार आहेत पहा लक्षात घ्या. स्वतःचं काम ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस माझं मन काम, क्रोध, मद, मत्सर, मोह, माया आणि अहंकार ह्यांनी उकळत असतं. पहा एक साधं उदाहरण सांगतो. आपला नातू आहे, त्याला जर शेजारच्या मुलांनी मारलं, पहा बरं का, आपली नाडीगती वाढती का नाही? वाढती की नाही? हा, झोपलात का? जागे आहात का? जागे आहात का तुम्ही? आणि मग त्या नाडीगतीची काय होते, आपली शक्ती खर्च होती, आपल्याला वेगवेगळे आजार येतात. आणि ज्यावेळेस आपण निस्वार्थाने काम करतो त्यावेळेस आपल्या शरीरातल्या पेशी संपूर्ण बदलतात, आपले आजार पळून जातात, आपल्या शरीरामध्ये काही औषधं निर्मिती होती की जी डॉक्टरला सुद्धा मिळू शकत नाही अशी औषधं निर्मिती होती आणि आपले छोटे छोटे आजार काय होतात, कमी होतात. आणि म्हणून तुम्ही काय करायचंय, संस्कार करायचेत. अशा पद्धतीने हा निरोप तुम्ही घरी घेऊन जायचा आहे. आज या ठिकाणी मला जी संधी दिली त्याबद्दल संयोजकांच्या धन्यवाद मानतो. आणि एक आजची जी सेवा आहे ती माझ्या गुरूंच्या चरणी अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. श्री वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव.